नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो Bigg Boss Marathi season five विकेंडचा डाव म्हणजे आपला भाऊचा धक्का, त्याचा एक प्रोमो आलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल आपल्या थंबनेलवरती आपले रितेश दादा त्याला ढाण्या वाघ बोललेले आहेत. म्हणजे आपल्या सूरज चव्हाणला, आपला लाडका, आपला सगळ्यांचा मनातला जो आहे तो Suraj Chavan, त्याला म्हणलाय तू एकटा नडलाय, जो धुंड झुंड में आते वो तो सुअर आते, शेर अकेला आता है, one and only king Suraj भाऊ चव्हाण. तर मित्रांनो झालं असं की तेच विकेंडवरती चावडी बसली होती, अ, चावडी म्हणजे तोच भाऊचा धक्का बसला होता, त्याच्यावरती रितेश भाऊंनी तो मुद्दा उचलला की तुम्ही कशी एक सोबत तुम्ही धावून गेले त्या सूरजवरती आणि त्याच्यामध्ये एकच किंग निर्माण झालेला आहे, घराला एक नवीन हिरो भेटलेला आहे आणि तो हिरो म्हणजे Suraj Chavan. सगळ्यांना वाटलं अरे कोण, अरे कोण, त्याच्यानंतर सगळ्यांनी सूरजकडे बघितलं आणि मग रितेश दादा पण म्हणले की एकच सूरज भाऊ चव्हाण या घराला नवीन हिरो भेटलेला आहे आणि झुंड में तो सुअर आते पर शेर अकेला आता है. आणि सूरज भाऊला असं दाखवलं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, सूरज भाऊची तारीफ झालेली आहे, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ओनली सूरज भाऊ गुलीगत धोका बुकी टेंगू S Q R Q Z Q सगळं कमेंट करून टाका. आणि आमचा एक नवीन शॉर्ट्स आलेला आहे बिग बॉसवरती, Suraj Chavan वर्सेस वैभव, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.